ग्रामीण भागात क्रिकेट खेळाला प्रोत्साहन देण्यासाठी panhala तालुक्यातील राक्षी इथं क्रिकेट स्पर्धा घेण्यात आल्या. या स्पर्धेत राजवर्धन रॉयल्स संघानं विजेतेपद पटकावलंय. प्रकाश झोतात झालेली स्पर्धा पाहण्यासाठी क्रिकेट शौकीनांनी गर्दी केली होती. देशविदेशात क्रिकेट खेळाची मोठी क्रेज आहे, पण ग्रामीण भागातील खेळाडूंना क्रिकेटसारख्या खेळात राज्य आणि राष्ट्रीय स्तरावर फारशी संधी मिळत नाही. त्यामुळे क्रिकेट खेळाला प्रोत्साहन देण्यासाठी panhala तालुक्यातील राक्षी इथं स्पर्धा आयोजित केल्या होत्या. 4 दिवस चाललेल्या हाफ पिच क्रिकेट स्पर्धेत 19 संघ सहभागी झाले होते. या स्पर्धेत राजवर्धन रॉयल्स विरुद्ध रेणुका पॅथॉलॉजी फायटर्स या संघात तुल्यबळ लढत झाली. राजवर्धन रॉयल्सनं दमदार खेळी करत विजेतेपद पटकावलं, तर रेणुका पॅथॉलॉजीला उपविजेतेपद मिळालं. बबन वॉरियर्सला तिसऱ्या क्रमांकावर समाधान मानावं लागलं. विजेत्या संघांना बाबासाहेब पाटील, विराज पाटील, उपसरपंच संपत जाधव, अभिजित पाटील, ग्रामपंचायत सदस्य राजेंद्र कांबळे, राजेश राऊत, आसावरी पाटील यांच्या हस्ते रोख रक्कम आणि चषक देऊन गौरवण्यात आलं. निवास कांबळे, संतोष राऊत, अक्षय माने, विक्रम निरुखे यांनी स्पर्धा यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले.